नमस्कार, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत करते. हा रानमेवा तुम्ही ओळखलाच असेल, तुरीच्या शेंगा आहेत. गावाकडे हा रानमेवा सहजासहजी मिळून जातो, पण आपल्याकडे शहरामध्ये हा रानमेवा विकत घ्यावा लागतो. तर मार्केटमध्ये गेल्यानंतर हा रानमेवा मला दिसल्यानंतर, या शेंगा मला दिसल्यानंतर मी विकत घेतल्या. तर याची किंमत सांगायची झाली तर एकशे साठ रुपये किलोनी मला या शेंगा मिळाल्या. तर मी घरी आणल्या, स्वच्छ धुवून घेतल्या आणि त्याची मस्त अशी छान काळ्या मसाल्याची आमटी बनवायची ठरवलं. चला मग आता आपण आमटी बनवायला घेऊया. तर त्यासाठी सर्वप्रथम आपण आता मसाला तयार करून घेणार आहोत. इथे गॅसवर मी जाळी ठेवलेली आहे, त्यावर एक टोमॅटो, तीन ते चार हिरवी मिरची, तीन ते चार कांदे, लसूण आणि एक खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे. हे संपूर्ण आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आपण या तुरीच्या दाण्याची मस्त काळ्या मसाल्याची आमटी बनवणार आहोत. त्यासाठी आता हा मसाला आपण तयार करून घेतला. व्यवस्थित भाजून झाल्यानंतर त्यामध्ये मी कोथिंबीरच्या काड्या, अद्रक आणि फुटाणे घेतलेले आहेत. हे संपूर्ण आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मी मसाला छान असा बारीक वाटून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण तुरीचे दाणे सोलून घेतलेले आहेत, ते एक वाटी दाणे इथे मी घेतलेले आहेत. हे दाणे आपल्याला आता गॅसवर व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. इथे तवा ठेवून आपण आता तव्यावर हे दाणे टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित हलवून हलवून आपल्याला हे दाणे जास्त का काळे न करता व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. या दाण्यांची आमटी खूप छान लागते. इथे बघू शकता व्यवस्थित आपले दाणे भाजून झालेले आहेत, जास्त काळे पण झालेले नाही आहेत. आता हे दाणे आपण आता गार करून घेऊया. गार झाल्यानंतर आपल्याला आता हे मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचे आहेत, त्यामुळे आमटीची चव एकदम छान लागते. इथे आता जाडसर वाटून घेतलेले आहेत. आता आमटी बनवायला घेऊया. तर त्यासाठी इथे कढईमध्ये मी दोन पळी तेल घेतलेलं आहे. या तेलामध्ये आपण आता आपल्याला हवे तसे मसाले सगळे टाकून घेणार आहोत. यामध्ये मी चिमूटभर हळद, दोन चमचे धना पावडर, एक चमचा लाल तिखट आणि तीन चमचे काळा मसाला घेतलेला आहे. आता तेलामध्ये व्यवस्थित तो मसाला परतून घेतला. त्यानंतर आता मिक्सरला वाटलेला मसाला आपल्याला बारीक केलेला मसाला आपल्याला छान परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. इथे हा मसाला आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. छान तेल सुटेपर्यंत आपण मसाला परतून घेऊया.
दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून देऊया. इथे बघू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला. परत एकदा आपण मिक्स करून घेणार आहोत मसाला. त्यानंतर त्यामध्ये आपण आता जाडसर वाटलेले ओल्या तुरीचे दाणे आपण टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित आपण आता या मसाल्यामध्ये परतून घेऊया हे दाणे पण. इथे दाणे व्यवस्थित आपण परतून घेतलेले आहे मसाल्यामध्ये. आता आपल्या आवडीनुसार घट्ट पातळ करण्यासाठी यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून घेऊया. जशी आपल्याला आमटी बनवायची आहे त्या पद्धतीने आपण यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. छान असा पाण्याचा अंदाज बघून इथे मी मस्त आमटी तयार करून घेतलेली आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ आपण मिक्स करून घेणार आहोत आमटीमध्ये. इथे बघू शकता मस्त घट्ट पातळ बघून मी इथे आमटी तयार करून घेतलेली आहे. आता झाकण ठेवून देऊया. एक छान उकळी येईपर्यंत आपण झाकून ठेवणार आहोत. इथे मस्त उकळी आलेले आहे आणि छान तरी पण आलेले आहे आपल्या काळ्या मसाल्याच्या भाजीला. इथे बघू शकता तुरीच्या ओल्या दाण्याची आमटी मस्त झालेली आहे आपली. मस्त पारंपरिक पद्धतीने आपली एक नवीन रेसिपी तयार झालेली आहे. यामध्ये आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया आवडीनुसार. ही काळ्या मसाल्याची आमटी आपण चपाती, भाकरी किंवा भातासोबत खाऊ शकतो. चला तर मग माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत.